25 पासून पांडवदेवी यात्रा महोत्सव. मारेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या पांडवदेवी मंदिर परिसरात महाशिवरात्री निमित्त फेब्रुवारी 25 पासून 3 दिवसीय यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आला आहे. पांडवदेवी देवस्थान ट्रस्ट, तिरसाळा आवळगावच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री यात्रा महोत्सव साजरा करण्याचे ठरविण्यात आले आहे. वनश्रीने नटलेल्या भूमातेच्या कवेत पांडवांचे साक्षीने हजारो वर्ष संत भक्तांनी प्रतीक्षा करून हेमाडपंथी शिवालय निर्माण केले अशी आख्यायिका आहे. त्यामुळे दरवर्षी पांडवदेवी देवस्थान ट्रस्ट, तिरसाळा आवळगावच्या वतीने महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यात्रेत भाविक मोठ्या श्रद्धेने येत असतात. दरवर्षीची भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता यंदा ट्रस्टीच्या वतीने मोठ्या प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. पांडवदेवी देवस्थान ट्रस्टीचे अध्यक्ष नानाजी परचाके यांनी मारेगाव पोलिसात आयोजित महोत्सवासाठी बंदोबस्त मागितला आहे. तसेच पिण्याचे पाणी व इतर सोयीची तयारी केलेली आहे. यशस्वीतेसाठी अध्यक्ष नानाजी परचाके, नारायण मडावी, मंगला पेंदोर, निलेश परचाके, उमेश बावनकर, तुळशीराम कुमरे, तुळशीराम पेंदोर, बंडू उईके, हनुमान मरसकोले, शबीरा मडावी, पार्वता कोयचाडे यासह सदस्य प्रयत्न करीत आहे.
जागोजी परचाके, राहणार आवळगाव, पोस्ट जळका, तहसील मारेगाव, जिल्हा यवतमाळ. पांढरदेवी येथे पांढरदेवी ट्रस्ट हे 1972ला रजिस्टर झाले असून या ट्रस्टची 84पासून मी विश्वस्त म्हणून सन्या काम करीत व काम पाहत होते. आज मी इथे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहोत. ह्या ट्रस्टीमध्ये महाशिवरात्री, गोवर्धन व चैत्र महिन्यात जत्रा भरतात. ह्या जत्राचं संपूर्ण नियोजन आम्ही करत असतो. काला करणे किंवा जे पार्किंग करणे, लायटिंगची व्यवस्था करणे, ते जत्रेची स्वच्छता राखणे, हे संपूर्ण आम्ही ग्रामसभेचे लोक करत असतो. यात काही विरोधक म्हणजे विरोध करून सन्या काही कामाचं विघ्न विघ्न आणतात. त्यामुळे आमचा बराच त्रास होत असतो. त्यामुळे या देवस्थानमध्ये म्हणजे 14 तारखेला, मग 13 ते 14 या रात्री काही विरोधकांनी ट्रस्टला जे स्ट्रेट म्हणजे शटर होते ते फोडफाड करून सन्या सत्यानाश केलेला आहे. याविषयी आम्ही पोलीस स्टेशन गाठलं. सरपंचाला व मग पोलीस पाटलाला सांगून सन्या आम्ही पोलीस स्टेशन गाठलं व 14ला आम्ही रिपोर्ट दिलेला आहे.
जिथे आम्ही मीटिंग भरतो, जे कार्यालय आहे म्हणजे स्टेट, तिथे विरोधकांनी संपूर्ण स्टेट म्हणजे नासधूस करून कुलपं फोडलेले आहे. या विरोधकामुळे आम्हाला कामात फार अडथळा होत असतो. तरी आम्ही भाविकाविषयी देवस्थान ट्रस्ट तिवसाला आवळगाव इथे म्हणजे कार्यालय आहे. ह्या कार्यालयाची म्हणजे समाजकंटकांनी फार म्हणजे तोडफाड करून सन्या नासधूस केलेली आहे. तरी आम्ही संपूर्ण भाविकाविषयी पाण्याची व्यवस्था, इलेक्ट्रिक, पार्किंग हे सर्व भाविकांना आम्ही करत असतो. काल्याची व्यवस्था दरवर्षी आम्ही करत असतो. आणि <clears throat> हे करत असताना समाजकंटकांनी याच्यात विरोध करून सन्या शटर पार तोडताड करून मोकळं केलेलं आहे. या घटनेमुळे समाजाविषयी अत्यंत दुःख होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.